नमस्कार, लाडकी बहीण योजनेच्या नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेची के वाय सी करत असताना समोर एरर येत आहे, तर तो एरर काय येत आहे या संदर्भात आज आपण व्हिडिओ तयार केला आहोत. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला चालू करूया. अनेक लाभार्थी त्यांचे ई के वाय सी एकाच वेळी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्यामुळे वेबसाईटचा आणि तिच्या सर्व्हरवर खूप ताण येत आहे आणि त्यामुळे तुम्हाला unable to send O T P ही त्रुटी येत आहे. तसेच तुम्ही ई के वाय सी करताना संध्याकाळी आठच्या समोर करा, जेणेकरून त्या साईटवर जास्त महिला त्यांचा फॉर्म भरत नसतील. लाभार्थ्यांना ई के वाय सी प्रक्रिया घाईघाईने पूर्ण न करण्याचा सल्ला दिला जात आहे. त्यांना अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजेच दोन महिने ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी वेळ आहे. तर ई के वाय सी फक्त आपल्या लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरूनच करा. तुम्हाला जर वेबसाईटची लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही ई के वाय सी पूर्ण करू शकता. आता ई के वाय सी कशी करायची आहे ह्या संदर्भात सुद्धा माहिती जाणून घेऊया. तर ई के वाय सी करण्याची सोपी पद्धत काय आहे या संदर्भात जाणून घेऊया. मित्रांनो, सर्वात आधी मुख्यमंत्री Majhi ladki bahin योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जा. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही जाऊ शकता. होमपेजवर तुम्हाला ई के वाय सी किंवा ई के वाय सी नावाचा पर्याय किंवा बॅनर दिसेल, त्यावर क्लिक करा. पुढील पानावर तुम्हाला तुमचा बारा अंकी आधार क्रमांक आणि दिलेला कॅप्चा कोड भरावा लागणार आहे. कॅप्चा कोड भरल्यानंतर मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा आणि त्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनावर क्लिक करा. तुमच्या आधार कार्डाशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक सहा अंकी ओ टी पी येईल. हा ओ टी पी दिलेल्या बॉक्समध्ये भरा आणि सबमिट करा. माहितीची पडताळणी. ओ टी पीची पडताळणी यशस्वी झाल्यानंतर तुमच्या आधार कार्डाशी जोडलेली तुमची वैयक्तिक माहिती जसे की नाव, पत्ता आणि बँक खाते क्रमांक स्क्रीनवर दिसेल. ही माहिती योग्य असल्याची खात्री करा.
पुढील टप्प्यात तुम्हाला एक घोषणापत्र भरावे लागेल. यामध्ये तुम्ही सरकारी नोकरीत नसल्याचे आणि तुमच्या कुटुंबातून फक्त एकच महिला या योजनेचा लाभ घेत असल्याचे नमूद करावे लागते. सर्व माहिती अचूक भरल्यानंतर फॉर्म सबमिट करा. तुमची ई के वाय सी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्याचा संदेश तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.